मध्यंतरी अक्षय तृतीयाच्या दिवशी ना मी puranpoli चं एक शॉर्ट अपलोड केलेलं होतं. त्यामध्ये पूर्ण डिटेल recipe तर नव्हती दाखवलेली, तरी देखील मला त्या व्हिडिओच्या खाली ना कमेंट आलेले होते की ताई तुम्ही कणिक भिजवताना त्यामध्ये हळद टाकली का किंवा कणिक पाण्यामध्ये का टाकली, माझ्या पोळ्या तर तुटतात फाटतात आणि puranpoli वरती एक लाँग व्हिडिओ बनवा ताई प्लीज, असे मला कमेंट आलेले होत्या. बोटावरती मोजणे इतक्याच एक 4-5च कमेंट असतील, पण तुमच्या सांगण्यावरून एखादा व्हिडिओ जर का मला बनवायला भेटत असेल, तुमच्याकडून मला एखादं म्हणजे काम करायचं एक टॉपिक भेटत असेल तर खरंच छान वाटलं, मला आनंद झाला आणि खास तुमच्यासाठीच हा व्हिडिओ मी लॉंगमध्ये बनवत आहे. आणि कुठं तर मी केलेलं काम तुम्हा सर्वांना आवडत आहे याचं देखील एक वेगळाच आनंद मला मिळाला. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथं आता मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. जर का तुमच्याकडे टाईम असेल ना तर तुम्ही ही डाळ अगोदरच धुवून ना 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये भिजत घालण्यासाठी ठेवा. माझ्याकडं दरवेळेस टाईम असतो आणि मी अगोदरच थोडीशी तयारी करते, त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेस डाळ ना अगोदर भिजू घालते, कारण लवकर शिजते देखील, खूप जास्त टाईम देखील लागत नाही शिजायला. त्यानंतर कुकरमध्ये काढून घेते आणि 1.5 ग्लास याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. पाणी थोडं भरपूरच टाकते मी, कारण येळवणी जास्त मिळते ना आपल्याला आमटी बनवण्यासाठी. त्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. तुम्ही म्हणता ना की कणिक मळताना हळद टाकली होती का, तर कणिक मळताना नाही, मी इथं डाळ शिजताना त्याच्यामध्ये हळद टाकते. त्यानंतर एक 5 मिनिटं हा गॅस मी मोठाच ठेवलेला आहे आणि 5 मिनिटांनंतर ना गॅस बारीक करून याला मी 10 मिनिट ठेवलेला आहे. शिट्टी अजिबात होऊ देत नाही. कुकरची शिट्टीच जर का आपण केली ना त्याचं सगळं पाणी वरती येऊन ना म्हणजे गॅस खराब होतो, म्हणून शिट्टी होऊच देत नाही मी. आणि तो अगदी बरोबर टायमिंग आहे, 5 मिनिट मोठा गॅस आणि 10 मिनिट बारीक गॅसवरती ना अगदी छान आपली डाळ शिजते. पुढं मी दाखवतेच तुम्हाला. आता डाळ शिजते तोपर्यंत पीठ मळून घेतलेलं आहे मी. गव्हाचं पीठ अगदी बारीक चाळणीने चाळून घेतलेलं आहे. puranpoli साठी ना पीठ बारीक असणं खूप गरजेचं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकले आणि थोडं थोडं पाणी टाकून ना अगदी घट्टसर असा याचा गोळा मळून घेतलेला आहे, पातळ अजिबात नाही आहे. आणि पाण्यामध्ये ना आता मी ही कणिक टाकलेली आहे, तुम्ही पाहत आहात पूर्ण. याच्या आधी पण मला शॉर्टमध्ये विचारलं गेलं होतं नाही का, पाण्यामध्ये अशी कणिक टाकली ना खूप छान लवचिकपणा येतो आपल्या कणकेला. आता कणिक जोपर्यंत अर्धा तास पाण्यामध्ये आपली राहते तोपर्यंत इथं आपली डाळ छान शिजलेली आहे. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहता डाळ अगदी मॅशी झालेली नाही आहे, टपोरी जशीच्या तशी आहे, पण हाताने बोटाने मॅश केलं की लगेच मॅश देखील होतीये. तुम्ही येळवणी देखील पाहिलात, इतकी सारी येळवणी देखील मला मिळालेली आहे. तुम्ही येळवणीला काय म्हणता मला माहीत नाही, माझ्या भागामध्ये येळवणीची आमटीच म्हणतो आम्ही, त्याच्यामुळे मी तोच शब्द वापरते. आता हेच ना तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता, पण मी एका कढईमध्ये काढलेलं आहे, छान तुम्हाला दिसावं म्हणून. कुकरमध्ये नीट दिसणार नाही ना. एक वाटी डाळ होती तर त्यासाठी बरोबर मी एक वाटीच गूळ टाकलेला आहे, अगदी चिमूटभर मीठ टाकलं आणि याला ना आता आपण शिजवून घेणार आहोत. 1-2 मिनिटं फक्त मी गॅस मोठा ठेवला याच्यामध्ये हे करताना, पुरण शिजवताना. गूळ वितळल्यानंतर ना एकदाचा गूळ वितळला पूर्ण मिश्रण लगेचच पातळ होतं पहा. आणि त्यानंतर गॅस बारीक करून ना त्यानंतर आपण याला 10 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटात ना तुम्ही पाहत आहात अगदी कोरडं असं आपलं पुरण बनवून तयार झालेलं आहे. इथं पाण्याचा अंश जरा देखील नाही, तुम्हाला मी फिरवून दाखवले पहा, अगदी असा घट्टसर असा याचा गोळा बनत आहे, कुठं देखील मॉइश्चर नाही आहे. मग सगळ्यात शेवटी ना थोडीशी वेलची पूड, जायफळ पूड टाकली आणि गॅस बंद करून घेतलेला आहे मी इथं.
तुमची डाळ जर का कमी जास्त असेल तर ना तर टायमिंग कमी जास्त लागू शकतो. 1 वाटी डाळ, त्यासाठी 1 वाटी गूळ अगदी बरोबर प्रमाण आहे. मी आणखीन एकदा सांगते तुम्हाला. आणि म्हणजे थोडंसं कमी करू शकता, तुम्हाला जर का थोडंसं गोडसरपणा कमी हवा आहे ना तर कमी करू शकता. आता जसं तुम्ही पाहता एक खाली मी छोटीशी पाटी ठेवली आहे, त्यावरती ही जी चाळणी आहे ना अगदी बारीक चाळणी असते पहा ही, याच्यामध्ये हे टाकून ना मी या ग्लासनी अशा पद्धतीनेच पुरण ना प्रत्येक वेळेस बारीक करून घेते. अगदी छान मौसूत असं पण तितकंच मोकळं सुटसुटीत असं आपलं पुरण बनवून तयार झालेलं आहे. असं मोकळं सुटसुटीत पुरण झालं ना पुरणपोळीमध्ये ना पूर्ण सगळ्या पोळीमध्ये ना छान असं एकसंध असं पसरलं जातं आपलं ते पुरण. नाहीतर एकाच ठिकाणी असं घट्ट बसलं का नाही, एकाच ठिकाणी पुरण आहे एकीकडे नाही आहे असं होतं पुरणपोळीमध्ये. आता इथं पाहतात एक अर्धा पाऊण तास पाण्यामध्ये मी ही कणिक तशीच ठेवलेली होती, छान अशी पाण्यामध्ये भिजलेली आहे ही कणिक. सुरुवातीला वाटतं की अरे बापरे हे पीठ खूप जास्त पातळ झालं की काही असं वाटतं, पण घाबरण्याची अजिबात काळजी नाही आहे. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहत आहात ना असं छान चुरून चुरून ते आपण ना कणकीला मळून घ्यायचं आहे पूर्ण. वाटतं सुरुवातीला थोडंसं पातळ झालेलं आहे पण तसं नाही होतं. वरून त्यानंतर ना मी 2 चमचे म्हणजे आता जी ही पळी तुम्ही पाहिली अगदी छोटीशीच पळी आहे, त्या पळीने ना 2 पळी याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि छान आणखीन एक 1.5-2 मिनिटं छान चुरून घेऊया आपण हिला. छान मौसूद करून घ्यायचं आहे आपण या कणकीला. जितकं आपण मळल ना तितकं म्हणजे ती कणिक ना अशी लवचिक बनली जाते आणि puranpoli ना म्हणजे कुठंच फाटत नाही. आपण जितकं तिला पातळ, आपल्याला जितकी पातळ पुरणपोळी लाटायची आहे ना तितकी पातळ आपण लाटू शकतो. तुम्ही पाहत आहात अगदी छान मैदा न वापरता देखील अगदी छान चिकटपणा आलेला आहे आपल्या कणकीमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा तुम्हाला मोठा वाटत असेल किंवा हिची खूप जास्त बडबड होती असं तुम्हाला वाटत असेल, पण नाही, एकतर ज्यांना येत नाही आहे puranpoli त्यांनीच मला puranpoli शिकण्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंट केलेली आहे. मग माझं कर्तव्य आहे की म्हणजे छान त्यांना जमायला हवी म्हणून थोडासा मोठा आणि जास्तीत जास्त एक्सप्लेन करून मी इथं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता कणिक आपली भिजलेलीच आहे. मी पुरणाची ना puranpoli बनवण्याआधी असे अगोदरच गोळे बनवून ठेवते, कारण प्रत्येक वेळेस हात खराब व्हायला नको. पटकन एक कणकेचा गोळा घेतला, एक पुरणाचा गोळा घेतला की पटपट आपलं काम ना सोपं जातं. या एक्स्ट्राच्या टिप्स मी देत आहे तुम्हाला, त्यामुळं चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आवडला हा पुरणपोळीचा व्हिडिओ तर कमेंट देखील करा. चला तर मग आता puranpoli बनवायला घेते. तुम्ही पाहिलं मी इथं किती गोळा घेतलेला आहे. जितका कणकेचा गोळा आहे ना त्यापेक्षा देखील थोडंसं जास्त मोठा आपला पुरणाचा गोळा आहे. आणि इतकं पुरण ना अगदी सोप्या पद्धतीने इझिली आपण ना त्या पुरणपोळीमध्ये बसवणारच आहोत. नाहीतर असं नको की कणिकच जास्त वाटते आणि पुरण कमी वाटते असं व्हायला नको. आता जशी मी व्हिडिओमध्ये पाहते दाखवते तसं पारी बनवून घ्या. मध्यभागी पातळ बनवायचं, मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवायचं आणि साईडला थोडंसं पातळ ठेवायची आपण पारी, म्हणजे मधून ना फाटत नाही आपली puranpoli. आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता तसं आपण मोदकाला वगैरे नाही का जसं पॅक करतो त्या पद्धतीने करून ना सील करून घ्यायचं वरून छान. जशी मी कणिक बाजूला काढते ना इथं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता त्या पद्धतीने हे नक्की आवर्जून करायचं, म्हणजे इथून देखील आपलं पुरण पोळी फाटणार नाही, पुरण बाहेर येणार नाही.
आणि इथं देखील ना मी व्हिडिओ कुठंच स्किप केलेला नाही आहे किंवा फास्ट केलेला नाही आहे, एडिट केलेला नाही आहे. अगदी सविस्तर कृती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. साईडनी पण थोडंसं असं हाताने दाबून घ्यायचं आणि वरून पण थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे पुरण ना इवन सगळीकडे पसरलं जातं आणि आपल्याला लाटायला ना अगदी सोपं पडतं. सुरुवातीलाच फक्त मध्यभागी थोडंसं लाटून घ्यायचं आपण आणि त्यानंतर ना मग कडा कडा जे कडा कडा असतात ना त्याच्या त्या सगळ्या लाटत घ्यायच्या आहेत. थोडंसं जर का चिकटतंय असं वाटत असेल तर थोडंसं पीठ आपण सगळीकडं थोडं थोडं ना भुरभुरून घेऊया. खूप जास्त प्रेशर द्यायचं नाही इथं पुरणपोळीवरती, अगदी हलक्या हाताने ना कडा याच्या लाटून घ्यायच्या आहेत आपण. तुम्ही पाहतात किती मोठी मी puranpoli लाटलेली आहे इतक्याशा पिठाची आणि ती देखील सारखं असं अलटा पलटा करून अजिबात चिटकत नाही, फाटत नाही, तुटत नाही, कारण आपलं पुरण परफेक्ट इथं बनलेलं आहे. आपण कणिक छान अशी मळलेली आहे, छान चिवटपणा आलेला आहे कणकीला, त्याच्यामुळं अजिबात फाटणार नाही आहे आपली puranpoli इथं. आता मी अगोदरच तवा देखील गरम करायला ठेवलेला होता. तवा छान तापलेला हवा आहे आपला इथं, म्हणजे पोळी ना अगदी मौसूद अशी भाजते. तवा जरी छान तापलेला नसेल ना तर मग वातड बनते आपली पोळी, नाही का. इथं देखील puranpoli भाजताना पण ना मी कुठंच म्हणजे फास्ट देखील केलेलं नाही आहे, जसं आहे तसं अजिबात एडिट न करताना फास्ट फॉरवर्ड देखील न करता तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही पाहता आता एकदाच फक्त मी पलटलेलं आहे आणि तूप लावायच्या अगोदरच आपली पोळी मस्त अशी फुगत होती. फक्त इथं पोळी अशी <laughs> पलटी करताना ना थोडंसं काळजीपूर्वक करा तुम्ही, कारण खूप नाजूक असते ना, उलताना थोडंसं जरी लागलं तरी लगेचच तुटते, त्याच्यामुळं थोडंसं नाजूक पद्धतीने हाताळण्याचा प्रयत्न करा. आणि जास्त बडबड होत आहे त्यामुळं थोडंसं शब्दांमध्ये ना जम्बलिंग होत आहे, म्हणजे काहीतरी चुकलं असेल माझं तर प्लीज माफी मागते मी तुम्हा सर्वांची, समजून घ्याल तुम्ही. तर मस्त अशा ना खरपूस पुरणपोळ्या मी भाजून घेते. तर थोड्याशा असं खरपूसच भाजले ना छान लागतात आणि थोडीशी आपण हळद टाकल्यामुळं ना कलर किती सुंदर आलेला आहे पहा आपल्या पुरणपोळीला. कणकेमध्ये हळद टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. इथं डाळ शिजतानाच थोडंसं टाकलं ना आपण, खूप सुंदर अशा आपल्या puranpoli बनवून तयार होतात.
चला तर मग मी बनवून घेते या सर्व पुरणपोळ्या. I hope की ज्यांना हा puranpoli चा व्हिडिओ हवा होता त्यांना हा व्हिडिओ मिळाला असेल आणि त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की मला कमेंट करून सांगतील याची मी आशा करते. अशा खरपूस अशा मस्त पोळ्या बनवते मी आणि तुमच्या कमेंटमुळे तर का होईना आणखीन एकदा आम्हाला ना आमरस आणि पोळी खाण्याचा देखील <laughs> भाग्य मिळालं. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पण त्या अगोदर ना मी तुम्हाला एक puranpoli देखील कट करून दाखवत होते. अगदी मौसूद अशी झालेली आणि आतमधलं पुरण दाखवते मी तुम्हाला. असं एकाच ठिकाणी अजिबात बसलेलं नसतं. पूर्ण ना पुरणपोळीमध्ये अगदी छान असं इवन पसरलेलं आणि अगदी मोकळं सुटसुटीत झालेलं असतं हे पुरण. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा. बाय.